नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत animals name आणि त्यांच्या पिल्लांची नावे इंग्लिशमध्ये. चला तर सुरू करूया आजचा भाग. बियर, बियर म्हणजे अस्वल, अस्वलच्या पिल्लांना म्हणतात कब. lion, lion म्हणजे सिंह, सिंहाच्या पिल्लांना म्हणतात कब. tiger म्हणजे वाघ, वाघांच्या पिल्लांना म्हणतात कब. चित्ता, चित्ता म्हणजे चित्ता, चित्तांच्या पिल्लांना म्हणतात कब. पांडा, पांडांना पांडाच म्हणतात मराठीमध्ये, पांडांच्या पिल्लांना म्हणतात कब. डॉल्फिन, डॉल्फिनला डॉल्फिनच म्हणतात, डॉल्फिनच्या पिल्लांना म्हणतात काफ. ऑक्स किंवा बुल म्हणजे बैल. काऊ, काऊ म्हणजे गाय, गाईच्या पिल्लांना म्हणतात काफ. elephant, elephant म्हणजे हत्ती, हत्तींच्या पिल्लांना म्हणतात काफ. जिराफ, जिराफला जिराफच म्हणतात, जिराफच्या पिल्लांना म्हणतात काफ. हिपो हिपोपॉटॅमस, हिपोपॉटॅमस म्हणजे पानघोडा. नंतर आहे रायनो म्हणजे गेंडा, गेंड्यांच्या पिल्लांना म्हणतात काफ. बफेलो, बफेलो म्हणजे म्हैस, म्हैसच्या पिल्लांना म्हणतात काफ. गोट, गोट म्हणजे शेळी, शेळींच्या पिल्लांना म्हणतात किड. पिजन, पिजन म्हणजे कबूतर, कबुतरांच्या पिल्लांना म्हणतात स्क्वॅब. स्टॅग, स्टॅग म्हणजे काळवीट. डिअर म्हणजे हरिण, हरणाच्या पिल्लांना म्हणतात फाऊन म्हणजे फाडस. डॉग, डॉग म्हणजे कुत्रा, कुत्र्यांच्या पिल्लांना म्हणतात पपी. डक, डक म्हणजे बदक, बदकाच्या पिल्लांना म्हणतात डकलिंग. गुज म्हणजे हंस, हंसांच्या पिल्लांना म्हणतात गुजलिंग. हॉर्स, हॉर्स म्हणजे घोडा, घोड्यांच्या पिल्लांना म्हणतात फाऊल किंवा कोल्ट म्हणजे शिंगरू. मेअर, मेअर म्हणजे घोडी. डॉंकी, डॉंकी म्हणजे गाढव, गाढवांच्या पिल्लांना म्हणतात कोल्ट. रॅबिट, रॅबिट म्हणजे ससा, सशांच्या पिल्लांना म्हणतात बनी. कंगारू, कंगारूला कंगारूच म्हणतात, कंगारूंच्या पिल्लांना म्हणतात जॉय. पिग म्हणजे डुक्कर, डुकरांच्या पिल्लांना म्हणतात पिगलेट. रॅम म्हणजे मेंढा. शीप, शीप म्हणजे मेंढी, मेंढींच्या पिल्लांना म्हणतात लॅम्ब. स्वान, स्वान म्हणजे हंस, हंसांच्या पिल्लांना म्हणतात सायनेट. कॅट, कॅट म्हणजे मांजर, मांजरीच्या पिल्लांना म्हणतात किटन. टॉम म्हणजे बोका. पेंग्विन, पेंग्विनला पेंग्विनच म्हणतात, पेंग्विनच्या पिल्लांना म्हणतात चीक. टर्टल, टर्टल म्हणजे कासव, कासवाच्या पिल्लांना म्हणतात हॅचलिंग. गोरिल्ला, गोरिल्ला म्हणजे गोरिलाच, गोरिलाच्या पिल्लांना म्हणतात इन्फंट. चिंपॅजी, चिंपॅजीला चिंपॅजीच म्हणतात, चिंपॅजीच्या पिल्लांना म्हणतात इन्फंट.
झेब्रा, झेब्राला झेब्राच म्हणतात. झेब्राच्या पिल्लांना म्हणतात फोल. क्रोकोडाईल, क्रोकोडाईल म्हणजे मगर. मगरीच्या पिल्लांना म्हणतात हॅचलिंग. आऊल, आऊल म्हणजे घुबड. घुबडाच्या पिल्लांना म्हणतात ऑवलेट. स्क्वेरेल, स्क्वेरेल म्हणजे खार. खारीच्या पिल्लांना म्हणतात कीट. ऑस्ट्रिच, ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. शहामृगाच्या पिल्लांना म्हणतात चीक. ईगल, ईगल म्हणजे गरुड. गरुडच्या पिल्लांना म्हणतात इगलेट. ऑक्टोपस, ऑक्टोपस म्हणजे आठ पायांचा एक सागरी प्राणी. त्याच्या पिल्लांना म्हणतात लार्वा. जेलीफिश, जेलीफिशला जेलीफिशच म्हणतात. त्याच्या पिल्लांना म्हणतात प्लॅन्युला. फ्लॅमिंगो, त्याला म मराठीमध्ये फ्लॅमिंगोच म्हणतात. त्याच्या पिल्लांना म्हणतात चीक. प्लॅटिपस, प्लॅटिपसला मराठीमध्ये प्लॅटिपसच म्हणतात. त्याच्या पिल्लांना म्हणतात पगल. फ्रॉग, फ्रॉग म्हणजे बेडूक. बेडकाच्या पिल्लांना म्हणतात टेडपॉल. बटरफ्लाय, बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. फुलपाखरूंच्या पिल्लांना म्हणतात लार्वा. शार्क, शार्कला शार्कच म्हणतात. त्याच्या पिल्लांना म्हणतात पब. अँट म्हणजे मुंगी. मुंगींच्या पिल्लांना म्हणतात अँटलिंग. पिकॉक, पिकॉक म्हणजे मोर. मोरांच्या पिल्लांना म्हणतात पिचिक. ॲलिगेटर, ॲलिगेटर म्हणजे एक मोठी मगर. त्याच्या पिल्लांना म्हणतात हॅचलिंग. गूज म्हणजे हंस. हंसाच्या पिल्लांना म्हणतात गोजलिंग. monkey, monkey म्हणजे माकड. माकडाच्या पिल्लांना म्हणतात इन्फॅन्ट. आणि माणसांच्या पिल्लांना किंवा जे अभ्रक असतं त्यालासुद्धा इन्फॅन्टच म्हणतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे येणारे सर्वचे सर्व.